नमस्कार मित्रांनो, let's crack government job या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, भारतीय विमानतळ प्राधिकरणाने म्हणजेच ए ए आयमध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी मोठ्या प्रमाणात भरती मोहीम जारी केली आहे. विमान वाहतूक क्षेत्रातील उत्कृष्ट पगार आणि लाभांसह सरकारी नोकरी शोधणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण एकूण दोनशे सहा पदांसाठी ही भरती होत आहे. या भरतीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ए ए आय म्हणजेच airport authority of India या विभागातर्फे वेस्टर्न रिजनसाठी ही भरती घेण्यात येणार आहे. ही भरती एकूण विविध दोनशे सहा पदांसाठी भरण्यात येणार आहे. आता आपण पाहूया पदे आणि पदांचा तपशील. पद क्रमांक एक, सिनियर असिस्टंट ऑफिशियल लँग्वेज, दोन जागा. पद क्रमांक दोन, सिनियर असिस्टंट ऑपरेशन्स, चार जागा. पद क्रमांक तीन, सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स, एकूण एकवीस जागा. पद क्रमांक चार, सिनियर असिस्टंट अकाउंट्स, एकूण अकरा जागा. पद क्रमांक पाच, ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिसेस, एकशे अडुसष्ट जागा. आता आपण सदर पदांसाठी असलेली शैक्षणिक पात्रता पाहूया. पद क्रमांक एकसाठी असणारे हिंदी, इंग्रजी पदव्युत्तर पदवी, त्याचबरोबर दोन वर्ष अनुभव. पद क्रमांक दोनसाठी पदवीधर आणि हलके वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर दोन वर्ष अनुभव देखील. पद क्रमांक तीनसाठी electronics, telecommunication, radio engineering diploma असणे आवश्यक असेल आणि त्याचबरोबर दोन वर्षे अनुभवसुद्धा. पद क्रमांक चारसाठी बी कॉम तसेच एम एस ऑफिसमध्ये संगणक साक्षरता चाचणी आणि दोन वर्षे अनुभव. त्याचबरोबर पद क्रमांक पाचसाठी मेकॅनिकल, ऑटोमोबाईल किंवा फायर डिप्लोमा असणे आवश्यक. त्याचबरोबर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तरीसुद्धा या पदासाठी फॉर्म भरू शकतात आणि अवजड, मध्यम, हलके वाहन चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स असणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. आता आपण पाहूया या पदांसाठी वयोमर्यादा काय असेल ते. वयाची अट ही चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्षे पूर्ण असणे आवश्यक असेल. त्याचबरोबर एस सी, एस टी या कास्टसाठी पाच वर्षे सूट आणि ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट देण्यात आलेली आहे. आता आपण पाहूया वेतन श्रेणी. सिनियर असिस्टंट या पदासाठी छत्तीस हजार ते एक लाख दहा हजार इतकी वेतन असणार आहे. त्याचबरोबर ज्युनियर असिस्टंट या पदासाठी एकतीस हजार ते ब्याण्णव हजार इतकी वेतन श्रेणी असणार आहे. आता आपण पाहूया परीक्षा शुल्क आणि नोकरीचे ठिकाण. तर परीक्षा शुल्क general, O B C, E W S यांसाठी हजार रुपये, त्याचबरोबर S C, S T, P W D किंवा महिला यांसाठी शुल्क नाही. नोकरीचे ठिकाण हे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा आहे. या पदभरतीसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन्स पंचवीस दोन दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट झालेले आहेत. तरीसुद्धा लास्ट डेट ही चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे आणि tentative date of online exam जी आहे ती ए ए आयच्या ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच W W W dot A A I dot A E R O या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींजवळ नक्की शेअर करा.
Stay connected. Let's crack government.